नसेल पण आहे, हा एक आहे ना, हा एक आहे.
एवढीच राहिलीत का?
नाही, आहे ना, मोठे आहेत ना आणखी.
नाही, मोठे नाही, आपल्याला लहानच लागतात.
हां.
आम्ही दोघे मायलेकी गेलो गणपती बाप्पांच्या मूर्तीला चिठ्ठी लावायला. तर आधी आम्ही बघितली कोणती मूर्ती घ्यायची, काय पसंत केली आणि मग त्याच्यानंतर आम्हाला काही सुचलंच नाही कोणती मूर्ती घ्यावा. मग हे आले, तिच्या पप्पांना बोलवून घेतलं आणि ते आल्यानंतर आहे ना मग आम्ही मूर्तीला चिठ्ठी लावली.
पप्पांना टाक फोटो.
दीदी, ही बघायची का? मोठीच आहे पण.
इथला ऑलरेडी आहे ना.
हं?
कोणती? जास्त मोठी पण नको, मागच्या वर्षी मोठी होती. ही मम्मी, ही
ही बाबा, ही तर लई जड आहे.
मम्मी ही बघ, ही मम्मी ही मूर्ती.
हं? हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, बघा बाहेरचं किती मस्त असं वातावरण आहे. आत्ताच दिवस निघत चालला आहे. तर सकाळची वेळ आहे, सकाळचे साडेसहा पावणे सात वाजले. इथं मस्त माझी देवांची आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, देवांना फुलं वाहिली, छान अशी देवांसमोर रांगोळी काढली आहे. आणि हे बघा हे निर्माल्य वगैरे ठेवलं आहे त्याच्यात. तर आता उंबरट्याला हळदीचं लेपन पण केलं आहे. आता उंबरट्याची पूजा करून घेते. इथं उंबरट्याला हळदीचं लेपन केलं, उंबरट्याची पूजा पण झाली आहे. आणि मी इथं मेन दरवाजा लावली, मेन दरवाजाला लावले एल ई डी लाईट. तर बघा किती छान मेन दरवाजा दिसू राहिला आहे एल ई डी लाईट लावले तर. आता गणपती बाप्पा बसतील तर श्री गणेशाय नमा तोरण पण लावलेलं आहे दाराला. आणि अशी केली उंबरट्याची पूजा, हळदीचं लेपन, रांगोळी. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे सात वाजले आणि इथं माझी संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली आणि गणपती बाप्पांच्या डेकोरेशनची तयारी करायला सुरुवात केली आहे. तर थोडंफार झालं आहे, ही माझ्याकडे उरली तर तिच्यात मी असे फुलं टाकून ठेवले. इथं दिवे लावणार आहे. सर्व काही तयारी, पूर्वतयारी आपण याला म्हणू शकतो, तीच करायला घेतली आहे. इथे एकवीस भाज्या आहे तर त्या निवडायला घेतल्यात, त्या निवडायच्या आहे. आणि इथं आहे तांब्याची तांब्याची कळशी, तिच्यात अशा माळी ठेवल्यात, तर अजून ती कळशी व्यवस्थित करायची आहे. आणि इथं गणपती बाप्पांची अशी मी तयारी केली, असं डेकोरेशन थोडंफार केलं आहे दरवर्षीप्रमाणे, सालाबादप्रमाणे आपण म्हणू शकतो. तर हे बघा इथं हे सर्व काही काढून ठेवलं आहे. मग काय होतं, ज्यावेळेस गणपती बाप्पांचं आपण आगमन करतो, गणपती बाप्पांना विराजमान करतो, तर त्यावेळेस आहे ना मग धावपळ व्हायला नको. तर इथे ना मी सर्व वस्तू काढून ठेवलं आहे. आता साहेब आणि आधी दोघंजणं गणपती बाप्पांची मूर्ती आणायला गेले, तर गणपती बाप्पांची मूर्ती घरात घ्यायच्या आधी ओवाळायला लागेल, तर इथं मी ताट करून ठेवलं आहे. आदल्याच दिवशी मूर्ती आम्ही संध्याकाळी आणून ठेवतो घरी, कारण कसं म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी सात साडेसातपर्यंत आमचे बाप्पा बसले जातात, त्याच्यामुळं मग ते सर्व काही आणून ठेवते मूर्ती वगैरे. आणि हे बघा इथं अशी तयारी करून घेतली, सर्व काही लागणारं साहित्य इथे काढून ठेवलं आहे. तर कसं म्हणजे मग तयारी करायला आहे ना जास्त काही नाही, तर पूजेच्या वेळेस काय होतं मग उठ बस उठ बस होते, मग पूजाकडे लक्ष येत न राहत नाही आणि जे काही लागतंय ना त्याच्याकडे नाही, मग त्याच्यामुळे ना असं काही आणूनच ठेवते. तर इथे मी बघा दरवाजाला मस्त अशी एल ई डी लाईटिंग लावली आहे. हे स्टारच्या लाईटी सर्व लाईटी चालू आहेत. हे बघा, हा हा हे बघा इथं बाप्पांची मूर्ती पण आणली आहे. या या या. तर इथं बाप्पांना आणलं, आता बाप्पांना इथं घरामध्ये घ्यायचं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
आधी सावकाश सावकाश सावकाश. मंगलमूर्ती मोरया. थांबा हा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
ती मोरया.
मोरया. उजवा पाय टाका.
हा हा. आता
कुठं टी व्ही जवळ ठेवतो का?
तो चिंता किस बात की, आज ही डाउनलोड करें ग्रो, इंडिया का बेस्ट इन्वेस्टमेंट ऐप, जिसमें है stock, future option, mutual fund, I P O और इसके अलावा और भी बहुत कुछ,
सरक ना.
या या या.
जो कि आपकी इन्वेस्टिंग और ट्रेडिंग नीड्स को
नमस्कार.
हे आणलं.
पूरा करता है। यहाँ पे आपका फ्री डीमैट अकाउंट मिनटों में है,
जय भजन चालू आहे का?
हा
नाही वरती दिग्गजवाल्यांचा,
पेपरलेस। इसके अलावा जीरो एम सी चार्जेस।
हा,
दिग्गज स्वराजवाल्यांचा
और अगर मैं ऐप की बात करूं, सिंपल
भजन चालू आहे.
नाही नाही हे लावलंय
त्यांचा गणपती बाप्पा आहे ना,
ट्रेडिंग हर स्टेप पे आपका
कॅसेट.
हा, मी म्हणलं हे गेल्या वर्षीच
साथ देता है और सिर्फ
मग दुसऱ्या तिसऱ्या वर्षाचा आहे ना.
हे आपलं तीन वर्षापासून दिसतो आपण.
बर
स्टार्ट करना चाहते हैं तो जल्दी से डाउनलोड करें ग्रो और स्टार्ट करें अपनी इन्वेस्टिंग जर्नी।
बर.
कर बाळा.
आता काय करा पहिल्यांदा थोडा.
रुमाल कुठं ठेवलं?
हा इथं प्लास्टिक काढून देऊ का?
मग ते तिकडूनच काढून आणायला लागत होत.
हो मग
हळू हळू हळू
पाणी बिन पडला असता आणि
थोडी सारखं पाहून घ्या.
करतील करतील.
तर आंब्याचा गाळा नाही तर मग ते पाच खाय खायची पानं ठेवायची.
सगळे सगळे खायचं पाणी काय ठेवू, गहू का तांदूळ सगळं घेईल इथं.
हा म्हणजे गहू ठेवा ना, गहू आहे तर हा त्यात ठेवा गहू.
गहू
हा ठेवा, म्हणजे तो कलशात राहायला पाहिजे, पडून नको जायला. हा, ठेवा बरं. हा त्यांचा आहे का दिगंत थोरातवाला आहे का?
हा दिवस सुरू.
थोडा बारीक आवाज, थोडासा म्हणा, थोडा बारीक म्हणजे आवाज आपला पूजा होऊन जाईल.
कुणाल, ए कुणाल, ए कुणाल, कुणाल.
हा ठीक आहे, असू द्या, ठेवा.
नाही नाही तरी पण आवाज बारीक पाहिजे.
नाही म्हणजे आपलं ते उमजले पाहिजे ना पूजा. हा तो त्यात ठेवा कलश, तो मोठा आहे तो
हो, तोच ठेवला.
ठेवा आता. हा, आंब्याचा टाळ असेल तर नाही तर खालची पाच पानं ठेवून द्या तरी चालतील. आणि त्याच्यावर नारळ.
केलं बारीक केलं छापून.
हां ते काय ते समजत नाही ना बाकी काही आवाजामुळे. या अक्षताचं एवढं काम नाही आहे, जाऊ द्या, त्याचं काम नाही आहे.
खाली करतो इकडं खाली ठेवा.
हे बघा.
त्याच्यावर नारळ ठेवून द्या. बरोबर.
<laughs>
तुम्ही गणपती पण सेम सेम आहे का?
हा सेम आपल्या येतच आहे ना दगडूशेठ लालबागचा.
अरे वा, हा बरोबर आहे, ठेवा. हा ठेवा बरं.
माऊली.
हा ठेवला का? चला तुम्ही स्वस्ति सख्या विलासख्या कुंड कल्याण वर्धिता विनायक प्रणितम तांच स्वस्ति मुरंतुनः तिलकं विप्रहस्तशु मात्र शिवजं दानं चासुदेही नाम मधुसूदन.
मग म्हटलं आपण
डोळ्याला पाणी लावा. उदकोपस्पर्शः सुशांतिर्भवतु. आता आपल्या घरच्या देवाला नमस्कार, वडिलांना नमस्कार करून घ्या, म्हणजे पूजेला सुरुवात करता येईल. कुलदेवता ब्रह्मा मातृपितृ देव. पाण्यात बुडवा, डोळ्याला पाणी लावा. उदकोपस्पर्शः सुशांतिर्भवतु. सर तुम्ही त्या हाताला राहा. चला तुम्ही डाव्या हाताने उजव्या हातात पाणी ओतून तीन वेळा पाणी प्या. आचम्य ओम केशवाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, आदोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणायाम विनियोगः. नमो भगवते वासुदेवाय नमः. पोज्योतिरसमृतम ब्रह्म भुवर्भुवस्वरम. अकरा वेळेला नमस्कार करायचा. श्रीमन महागणाधिपते नमः, श्री गुरुभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवी जगदंबा देवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, च पुरंदराभ्यो नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्यो नमः, माता पितृचरणकमलेभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः, श्री पार्थिव गणपते नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. समुखस्य गन्धस्य कपिलो गजकर्णकः लंबोदर विकटो विघ्नो अशोकणाधिपः तुमृगतु गणाध्यक्ष.
भालचंद्र नामानि यपटे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे दीर्घविसा संग्रामे संकटे चैव विघ्नः ससर्जते शुक्लां वरदं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं दाय सर्वविघ्नोपशान्तये सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति मङ्गलम्। एषां हृदयस्थ भगवान् मङ्गलाय तनोहरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतते गृहस्वामी लाभस्य जयस्य शान कुतस्य पराजयाय शमिन्देवरशाम हृदय सुजातना विनायकं गुरुं भारं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सर्व सर्व कार्यासिद्धे प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. हातात पळीभर पाणी घ्यायचं, त्यात तांदळाचे दाणे टाकून घ्यायचे. विष्णुर् विष्णुर् विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराद्यः प्रवर्तमानस्य ब्रह्मणः विष्णुपदे श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतोन्दरे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्यदेशे श्रीमद्गोदावर्याः पश्चिमे वर्षा ऋतु भाद्रपदमासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां पुण्यतिथौ वासरः वासरस्तु शुभयोगे विष्टिकरणे कन्यास्थिते चंद्रे सिंहस्थिते रवी बकज गुरु देवगुरु शेषेषु ग्रहेषु यथायतम राशिस्थलानि सुत्सव एवं गणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमानस्य
फोटो मागे.
थोडं स्टॉप पण करीत जाय बाळा रे.
गोत्रोच्चारः काश्यप गोत्रोत्पन्नोऽहं. तुमचं दोघांचं पक स्थापन पूजनंच करिष्ये.
पूर्वक स्थापन पूजन करिष्ये.
सोडून द्या. स्मरण पूजनंच करिष्ये. हात पुसून घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
थोड्याशा अक्षता त्या लहान गणपतीला व्हायच्या खालच्या. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. गणपती देवताभ्यो नमः. एक फूल किंवा फुलाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्या गंधाक्षतमध्ये बुडून व्हायच्या. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गोडो ऋतुकालोद्भव पूजार्थे गणपती देवताभ्यो नमः. पाकळ्या गंधात अक्षत बुडून वहा. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. गणपती देवताभ्यो नमः. नमस्कार करा. प्रार्थना पूर्वक नमस्कारां समर्पयामि. उद्बत्तिक धूपवाळा दिवावाळा वनस्पती रस धूपो गंधाढ्यो गंधमोत्तमाग्नय्य सर्व देवानां धूपोयं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापय.
हो हा का लावलाय ना?
तुपाचा ओवाळायचा असतो तूप नाही का?
ठीक आहे, तुपाचा लावला
हा तुपाचा दिवा पेटून घ्या.
कोणता?
हा काय?
आघ्रापयामि दीपं दर्शयामि. दिवा वाळा. चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत स्तोत्रा प्राणश मुखादग्निर्जायत. धूपमाघ्रापयामि दीपं दर्शयामि. प्रासादिक नैवेद्यं करिष्ये. फुलाच्या पाकळ्या घ्या, पाण्यात बुडवा. हा पेरू ठेवलाय, त्याच्या बाजूने पाणी भरून त्याचा नैवेद्य दाखवा.
हम्म.
प्राणाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्माणे नमः. परत पाण्यात बुडवा, पुन्हा फिरवा. प्राणाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्माणे नमः. परत पाण्यात बुडून पुन्हा फिरवा. प्राणाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्माणे नमः. गणपतीला वंदे लहान. प्रासादिक नैवेद्यम समर्पयामि. थोड्या फुलाच्या पाकळ्या पाण्यात बुडून त्या फळावर विड्यावर ठेवून द्या.
स्टॉप कर.
विडापोगी फलता त्या आवश्यक पात्र बाजूला काढून टाका. सगळं पाणी ओतून द्या गणपतीच्या डोक्यावर. सगळं ते बाजूला ठेवून द्या रिकामं.
अक्षता केलं ना.
नाही, अक्षर ते थेंब थेंब तसंच पाहिजे ते ते काय असे.
आणि पाणी थेंब थेंब गळत होतं, तेवढंच पाहिजे. हां हां चला आता अत्तर आहे का? हे पाय अत्तर घ्या. हे बघा, असं बोटाला घ्यायचं अत्तर आणि दोन्ही गणपती लावायचं. इथं हाताला किंवा तिथे लावता येईल तर शरीराला.
जिथं तुम्हाला लावता येईल. वस्त्राला लावा नाही ते इथं हाताला लावा.
हां, मांगलिक द्रव्यम समर्पयामी गणपते नमः.
अजून लावा.
सौगंधित द्रव्यम समर्पयामी. त्या खालच्या गणपतीला लावा. जानवं करायला दोरावीर आहे का?
हो.
द्या इकडे. हा खालचा गणपती धुवून पुसून जागेवर ठेवा. हा, आता ऐकून घ्या. पहिल्यांदा त्या वरच्या गणपतीला असं डावीकडून उजवीकडे असं असं जानवं घालायचं.
हम्म. हम्म. हम्म.
यज्ञपवितम परमं पवित्रं प्रजापती सहजं पुरस्ताद यज्ञपवितम बलम असतं या बरोबर. यज्ञपवितम उपनय्यामी. हा, आता हे लहान गणपतीला घाला. यज्ञपवितम समर्पयामी लहान गणपतीला, बरोबर. दोन्ही गणपतीच्या कपाळाला गंध लावायचं. तुम्ही तुम्ही हळद कुंकू गुलाल बुक्का, तुम्ही गंध. चंदनांच्या महापुण्यम पवित्रम पापनाशकम अपदा हारतन लक्ष्मी सुखसंपदाम हरिद्रारंजिते देवी सुख सौभाग्यदायिनी कुंकुमन कामना देवी कामिनी काम संभव अभिरत मत शांती मत शांतीं प्रयशमे नाना परिमल सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. गणपती देवताभ्यो नमः. हा, अक्षदा अलंकारार्थे सर्वाभरणार्थे अक्षदान समर्पयामि. दोघांनी थोडा थोडा दुर्वा वाहून द्या. कांदात कांदास कुर्वन्ति परगस परगस परेवाणो दुर्वाणो प्रथमेण सहस्रेण शतेन च दुर्वायुग्मं समर्पयामि.
हम्म.
वाहून द्या. हे पहा, हे कापसाचे वस्त्र, जसं आपण एखाद्या मान्यवराला शाल पांघरवतो किंवा हार तरी चालेल, हार आहेच तयार आहे, काही प्रश्न, वाहून द्या.
हार.
युवा सुवासात पर्वितागन संस्त्रियान वहती जायमानो साध्यो मनसा देवयंता.
गळ्यात घालू का?
फुलांचा हार वगैरे आणलाय का?
हो.
तो घालून द्यायचा. माल्याजने सुगंधिनी मालत्याजने प्रभ मयार्थानी पूजार्थम पुष्पाणि प्रतिगृह्यताम ऋतुकालोद्भव पूजार्थे पुष्पम समर्पयामी. पुष्पमाला आणि तो एक लहान हार खालच्या गणपतीला घालून द्या, तो काढला होता तो.
तो हार हार काढा ना.
जे काही आणलं असेल तुम्ही ते सगळं घालून द्या. अलंकार आभरणार्थे अलंकारार्थे सर्वाभरणार्थे अक्षदान समर्पयामी. अलंकाराणि समर्पयामी. देवी त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसिद्ध पुष्पाणि पुष्पमालानि करिष्ये.
काढतोय ना.
किती सुंदर संकल्प
ऋतुकालोद्भव पूजार्थे पुष्पम समर्पयामि गणपते नमः. वस्त्र आहे का पांघरवायला?
आहे आहे.
हं?
आहे ना.
असेल तर घ्या, नसेल तर ते कापसाचं वाळलेलं आहेच आपण, पण असलं तर चालेल.
तो तो मग गणपती बाप्पा.
नमः. अनया पूजा गणपती देवता भयपर्यंतान्न मम. बरं, आता पत्री घ्यायच्या. पत्री तुम्हाला जे पान ओळखू येईल ते वाहायचं, नाही ओळखू आलं अक्षदा व्हायच्या. हं, चला. ओम सुमुखाय नमः.
थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सोडून घ्या. ए भाऊ इकडे वर, ए बघ, हे सगळ्या वाती लावून घे.
हां,
थांब, तिच्यात ठेव. सगळ्या वाती लावून घेतो, परंतु आता आरतीला लागणार आहे.
इथं पुढे बघ, धर धर, खाली बस, तिथं
याच्यात घे.
काय देऊ?
बस.
इकडे बस.
नाही नाही, मी सांगतो ते पान देवाला व्हायचं. ते पान नसलं तर अक्षदा व्हायच्या, लक्षात घ्या.
हम्म, हम्म.
सुमुखाय नमः. मधुमालती मालतीपत्रं समर्पयामि. अक्षदा वाहा. गणाधिपाय नमः. बेल बिल्वपत्रं समर्पयामि.
दादू, इकडे ठेव.
बेलाचं हे नाही.
अरे,
गजा खाली ठेव भाऊ, खाली.
खाली ठेव ना.
गजाननाय नमः. दुर्वा दुर्वापत्रं समर्पयामि.
धर, दे नाही
हारसूनवे नमः. धोत्रा बालचंद्राय नमः. पांढरा मरवा मरुपत्रं समर्पयामि.
घ्या बाजूला ठेवा, मग ठेवू आपण.
बाजूला ठेवून द्या. चला, उदबत्ती ओवाळा, दिवा ओवाळा. वनस्पती रसधूपगंधाट उदबत्ती वनस्पती रसधूपगंधाट देवनमोत्तमाग्नय्य सर्वदेवानां धूपोयं प्रतिगृह्यतां. दिवा ओवाळा. चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत. धूपमाघ्रापयामि, दीपं दर्शयामि. प्रासादिक नैवेद्यं करिष्ये. चला, ते ताम्हण उचला, ताम्हण ते इथं ठेवा, ठेवा इथे, परत लागणार आहे. तिथे चौ पाण्याचा चौ चौकोन करा, पाण्याचा चौकोनी मंडल, त्याच्यावर हे ताट असंच ठेवा. नैवेद्याचं ताटच घ्या, ठेवा त्याच्यावर. प्रासादिक नैवेद्य गणपती प्रार्थना करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि. एक पळीभर पाणी हातात घ्या, म्हणायचं अनेन धूप
अनेन धूप
धूप
दीप
दीप
दीप प्रदक्षिणा
नैवेद्य अनया पूजया
प्रदक्षिणा अनया पूजया
पूजया
पार्थिव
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 गणपती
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 सिद्धिविनायक
सिद्धिविनायक देवता.
सिद्धिविनायक.
देवता सोडून द्या. प्रियंता मम कापूर लावायचा, आरती करायला उभं राहायचं.
कुरकुडे
हा काय तू बात कुठे लावलं दादा, थोडंसं तिकडं तिकडं फिरून.
केव्हा ती लावल्या का पाच?
अस्तु यजमानस्य कल्पित मनोरथ सिद्धिरस्तु.
तथा असतो
काय वाटवलंय
दर्शन. तर दूध घ्या ना थोडं.
आता म्हण, अगदी एक घोट. टाइम सव्वा आठ, आता वाजले साडेनऊ.
हां,
सगळी गडबड झाली थोडीशी इथे, थोडी काय नाही म्हणता येत नाही, होऊ द्या होऊ द्या असं थोडी गडबड झाली तिथे माझी.
बाबा इथं का?
थंबनेल लावू. तर आमच्या गणपती बाप्पांचा विराजमान झाले. गणपती बाप्पांची पूजा वगैरे झाली. आता साडेनऊ वाजले. किती? साडेआठला आले होते ना काका इथं?
हो.
साडेआठ पावणे नऊला.
साडेआठला साडेआठला.
हां हां तर आमची मस्तपैकी बाप्पांची पूजा झाली आहे.
साडेआठ.
आता तिथलं सर्व काही उचलून घेणार आहे. जो काही तिथं सामान आहे जे पूजेचं जे न लागणार आहे ना ते सर्वच उचलून घेणार आहे. तर चला भेटते. आमच्या पूर्ण परिवाराकडून तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. सांगा आता तुम्ही द्या.
आमच्या कुटुंबाकडून सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे वर्ष तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला सुख समाधानाचं बाप्पा चरणी प्रार्थना.
सुख समृद्धीचे, आरोग्याचे जावो. हां.
संध्याकाळची वेळ आहे तर इथं माझा स्वयंपाक झाला आहे आणि मोदक बनवायचं काम चालू आहे. तर मोदक बनवले आणि आता तळून घेते. तर आमच्या इथे वरती संस्थेचा गणपती बाप्पा आहे दीड दिवसाचा. तर गणपती बाप्पाला नैवेद्य द्यायचा आहे मोदकांचा प्रसाद. तर तेच मोदक बनवायला घेतले. मी मोदक तळत होते तर साहेब किचनमध्ये आले आणि त्यांनी माझ्या हातातून झाऱ्या घेतला आणि मोदक तळायला घेतले. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक.